नमस्कार प्रेक्षक हो, महावॉइसमध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. कोण म्हणतं टक्का दिलं या नाटकासाठी आपण आलेलो आहोत आणि माझ्यासोबत priya marathe आहे, आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री. आणि प्रियाने नेहमीच वेगवेगळ्या भूमिका, आव्हानात्मक भूमिका स्वीकारलेल्या आहेत आणि या नाटकात देखील तशीच तिची भूमिका आहे. तर प्रिया, तुझ्या भूमिकेबद्दल आणि ही भूमिका तुला का करावीशी वाटली हे जाणून घ्यायचं.
येस, या भूमिकेचं नाव आहे सुकन्या आणि तिच्या वयाच्या इतर मुलींपेक्षा थोडी फॉरवर्ड विचारांची, बोल्ड विचारांची अशी ती मुलगी आहे, जिला जात पात धर्म हे सगळं अजिबात आवडत नाही आहे. ही बंधनं तिला तोडायची आहेत पण कसं ते कळत नाही आहे, अशी ही मुलगी आहे बेसिकली. आणि नाटकाबद्दल सांगायचं झालं तर अतिशय वेगळं असं नाटक आहे. नुसतं वेगळं हे म्हणायला म्हणून मी म्हणत नाही की आत्ताच्या कंटेम्पररी नाटकांमध्ये जो फॉर्म चालू आहे, फॉर एक्झाम्पल नवरा बायकोची नाटकं आहेत, हलकी फुलकी नाटकं आहेत, चार जणांच्या गमती गोष्टीवाली नाटकं आहेत, किंवा एक दुसरा फॉर्मॅट चालू आहे जिथे मर्डर मिस्ट्रीज आहेत किंवा सस्पेन्स थ्रिलर्स आहेत, अ परफेक्ट मर्डर म्हणा किंवा you must डाय म्हणा, अशा टाईप्सची नाटकं आहेत. पण हे त्यातल्या त्यातल्या कुठल्याच जॉनरमध्ये न बसणार आहे, एकदमच वेगळं जॉनर आहे, सटायर आहे. आणि if you know, satire हा फॉर्म खूप कठीण आहे लिहिणं, पण तो आमच्या लेखकांनी संजय पवार यांनी खूप उत्तमरित्या हँडल केला आहे. आणि इतका म्हणजे USP सांगायचं झालं तर विषयच हा नाटकाचा USP आहे. त्यांनी जे स्क्रिप्टिंग केलं ते USP आहे. मला वाटतं सटायरची ही मजा आहे ना की तुम्हाला असं रोखटोक समोर कोणी काही बोलत नाही, पण शालजोडीतली जी मारली आहे <laughs> प्रत्येकाला त्याच्यामुळे ते जास्ती लागतं आणि हिट होतं. सो ती गंमत आहे या फॉर्मॅटची. आणि मी म्हटलं तसं विषय हा आहे की जात पात धर्म जे इतकी वर्ष या आपल्या समाजात चालू आहे तरीसुद्धा कोणीही त्याच्याबद्दल भाष्य करत नाही. आणि तू जसं विचारलंस की का हे ॲक्सेप्ट केलं नाटक का किंवा का करावंसं वाटलं, तर मला वाटतं की हेच सगळ्यात मोठं कारण आहे की का ह्याच्याबद्दल बोलायचं नाही आपण. म्हणजे खरं तर हे नाटक आलं तेव्हा विचार करताना असं वाटलं की हे करूया का नको, बापरे थोडंसं धाडसही तर नाही वाटणार ना. पण नंतर असा विचार केला की आपण का विचार करतोय हा, खरं तर जे आहे तेच आपण मांडतोय ना, आपण काहीच चुकीचं बोलत नाही आहोत किंवा काहीतरी वेगळी दिशा देत नाही आहोत त्या अख्ख्या विषयाला. आणि इतकं बॅलन्स्ड असं नाटक आहे, म्हणजे कोणी आक्षेप घेऊ शकणारच नाही असं आहे, because हे बॅलन्स आउट केलेलं आहे आणि शेवटी माणुसकी हाच विषय आपण मानतो आणि तोच संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. So I think all in all a win win situation आहे.
प्रिया, तू कशी आहेस, म्हणजे ॲक्च्युअल रिअल लाईफमध्ये कशी आहेस? कारण नेहमी जयस्तुते मालिकेत सुद्धा एक डॅशिंग मुलगी आणि एक विचारपूर्वक भूमिका निवडणारी अशी एक अभिनेत्री आम्ही पाहतो सगळे प्रेक्षक तुला. तर रिअल लाईफमध्ये तू कशी आहेस हे आम्हाला जाणून घे.
विचारपूर्वक निवडण्याचा मी अगदी खरं सांगू का, आमच्या इंडस्ट्रीत एवढं सगळं पुढे मागे होत असताना की ठरवलं जरी आपण की आता आपण अशी भूमिका करायची किंवा अशी आता आपण हे करायचं, तरीसुद्धा आपल्या वाट्याला काय येतं आणि मग सिच्युएशन काय आहे ह्याच्यावर खूप गोष्टी डिपेंडंट असतात. So I think I will say की I have been fortunate and lucky and God has been kind की इतक्या चांगल्या भूमिका माझ्या वाट्याला आल्या आणि मी त्या करू शकले आणि लोकांना आवडल्या. पण खरी मी कशी आहे ह्याचं उत्तर द्यायचं झालं तर मी फार जशी मी भूमिका केल्यात, जास्ती तर निगेटिव्हच केल्या, सो निगेटिव्ह मी नक्कीच नाही आहे, पण ज्या प्रोग्रेसिव्ह आणि अशा खूप तडफदार भूमिका केल्यात, खऱ्या आयुष्यात मी तशी अजिबात नाही आहे. मी खूप साधी, सिम्पल आणि कमी बोलणारी आणि खूप अशी फार पुढे पुढे करणारी नाही आहे. सो <laughs> ऑपोजिट भूमिका केल्यात असं म्हणायला हरकत नाही.
आणि सहकलाकारांबरोबर काम करताना
खूप मज्जा येते, कारण अनिकेत आणि राहुल आणि जे आमचे दिग्दर्शक आहेत आणि प्रोड्युसर आहेत सुबोध पंडे, हे यांच्याबरोबर मी गेली 4 वर्ष काम करते परफेक्ट मर्डरमध्ये. सो आमची तर भट्टी छानच जुळून आली आहे. त्याच्यात आणखीन तडका ॲड करायला 2 मुली ॲड झाल्या, त्या म्हणजे पल्लवी वाघ केळकर आणि संयोगिता भावे. त्या पण दोघी अप्रतिम आहेत आणि आमची अख्खीच टीम खूप सुंदर जुळून आली असं म्हणायला हरकत नाही. आणि करताना ऑन स्टेज ऑफ स्टेज आम्ही खूप धमाल करतो आणि मला वाटतं ती केमिस्ट्री आणि ती ईज आहे तीच दिसते पडद्यावर. सो I think मजा येते सगळ्यांबरोबर काम करायला.
जास्तीत जास्त प्रेक्षकांनी नाट्यगृहाकडे यावं यासाठी एक आपण अपील करूया.
ॲब्सोल्युटली. मला असं वाटतं की तुम्ही जसं आत्तापर्यंत मी सांगत आले की विषय या नाटकाचा जो आत्ताचं जे काही चाललंय त्याच्यापेक्षा खूप वेगळा आहे, खूप ज्वलंत आहे, खूप रिअलिस्टिक आहे आणि तुम्हाला रिलेट होईल असं आहे. कारण ह्यातल्या कॉन्व्हर्सेशन्स, ह्यातले सीन्स आपल्या घरी कधीतरी झाले असतील, हे आपल्या घरी कधी ना कधीतरी बोललं गेलं असेल असं हे नाटक आहे. आणि ते सगळ्यांनी, मला वाटतं नवीन पिढीने तर बघावंच, कारण इतकी वर्ष आपल्या समाजात काय चालून आलंय आणि आता आपल्याला पुढे कसं जायचंय, कुठे थांबायचंय हे पण कळायला पाहिजे. त्यासाठी हे नाटक बघायला हवं. सो कोण म्हणतं टक्का दिला हे नक्की पहा तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. Thank you.
Thank you.